रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अॅट्रॉसिटीची कोणतीही तक्रार असल्यास विहित मुदतीत कार्यवाही करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत दाखल प्रकरणांमध्ये विहित वेळेत दोषारोपपत्र दाखल करावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा दक्षता व सनियंत्रण समितीच्या बैठकीत ते बोलत होते.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत जिल्हा दक्षता व सनियंत्रण समितीच्या बैठकीत पार पडली. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत दाखल प्रकरणामध्ये विहित वेळेत दोषारोपपत्र दाखल करावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी येडगे यांनी अॅट्रॉसिटीची कोणतीही तक्रार आल्यास त्यावर विहित मुदतीत कार्यवाही करून पीडितांना सर्व स्तरावर मदत करावी, असं आवाहनही जिल्हाधिकारी येडगे यांनी केलं. या बैठकीस पोलीस, जिल्हा समाज कल्याण, जिल्हा महिला व बालविकास, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा दक्षता व सनियंत्रण समिती व अशासकीय सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.